मित्रांनो, 12:30 वाजले आहेत. उन्हाचं तापमान हे वरच्यावर 40च्या पुढे गेलेलं आहे टेम्परेचर. तरी बी गावातील नागरिक मतदानासाठी मोठ्या प्रमाणात मतदानाकडे, मतदान केंद्राकडे पळत आहेत, जात आहेत. मित्रांनो, आपण एक 5 वाजता आपण एकदा एक झटका मारूया. ऊन कमी झाल्यानंतर आपण त्यांची भावना जाणून घेऊया. मतदान अजून कशा कशा प्रकारे लोक येतात जातात, आपण ते सर्व गोष्टी आपण माहिती घेऊया. चला,
झटका मारूया म्हणत जाऊ नको, लाईव्ह घेऊया म्हणत जाऊ.
आपण लाईव्ह यायची काही गरज नाही, ऑटोमॅटिक तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचेल. आता आमच्या गावच्या मावशी, मावशी इकडे या जरा. मतदान तुमचं काय म्हणणं आहे जरा? आपण मावशीचं मतदान, मावशीने मतदान केले. मावशी जरा ये माईक. मतदान केलं का मावशी?
हा, केलं की.
मावशी, मतदान लोक काय काय मतदान करत नाही ते.
बर.
मग त्यांनी मतदान करा म्हणून का सांगाल तुम्ही?
मतदान करा म्हणतो आम्ही.
मतदान करा. काय काय झोपले ती घरात?
येतील की, येतील, 5 वाजता सगळीच येतात.
हां, आता ऊन पडले म्हणून येत नाही ती काय?
हा, उन्हामुळे येत नाही ती.
बरं.
हं.
बरं, आता सध्याला म्हणजे कोण येईल सोलापूरमध्ये, कोण येईल निवडून, काय वाटतं तुम्हाला?
आता काय सांगायचं?
तुमचं काय म्हणणं आहे?
काय वाटतं पाटील, सांगा की.
बरं, ठीक आहे, असू द्या. ठीक आहे, तुम्ही जेवढी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे.